काल संडे होतं, तर मग दुपारी काय केलं, मग मी मूग भिजत घातले. भिजून झाले मस्त. रात्री मग काय केलं, कॉटनच्या कपड्यामध्ये मस्त बांधून घेतले आणि बघा मस्त त्याला मोड आले होते. थोडे कच्चे खाल्ले, थोडे फ्राय केले. आम्हाला बाहेर जायचं होतं जरा, मग नाश्ता करून घेतला. नाश्ता तसा तर आम्ही करत नाही नाश्ता. मस्त मूंग होते ना, मोड आले होते, मग पटकन असा नाश्ता करून घेतला. चपात्या बनवून घेतल्या साईडला. काय भाजी बनवून घ्यावं ते समजतच नव्हतं आणि पटकन अशी कोणची भाजी बनवावं ते लक्षात लवकर आलं नाही. मग तिथून आल्याच्यानंतर कंटाळा येतो बनवायचा, त्याच्यामुळं मग काय सगळं जेवण बनवून गेले होते, सगळे कामं करून गेले होते. आल्याच्यानंतर आबात खायचं आणि मग बसायचं. त्याच्यामुळे मग मी पटपट असं आवरलं आणि नंतर लक्षात आलं, अरे गड्या मसूरची डाळ बनवते. मग पटकन असा कांदा वगैरे, कांदा टमाटर लसूण चिरून घेतला का मस्त फोडणी देऊन घेतली भाजीला. मसूरची डाळ बनवून घेतली मस्त आणि शिजायला टाकली लगेच. लादी पुसेपर्यंत तर मसूरची डाळ लगेच शिजून घेतली. जास्त नव्हती, म्हणजे सुकीच बनवली होती, जास्ती पातळ नव्हती बनवली. पटकन अशी शिजायला घातली आणि म्हणलं आता रेडी व्हावं, कोणची साडी घालावं समजत नव्हतं, कोणची साडी घालावं. पाच मिनटं थांबले, मग काढली एक साडी, केली पसंत. बाकीचे कामं आवरले पटकन आणि अशी तयार झाले. म्हटलं आता टाईम व्हायला नको समोर, पण थोडा झालं होतं लेट. मग साडी घातली, मेकअप केला, जास्त नाही केला, थोडाच केला. मग रेडी झालो आम्ही दोघंजणं आणि गेलो बाहेर, जे काम आहे आमचं त्याच्यासाठी. बसमध्ये बसलो आणि लगेच गेलो पटकन, जास्त आज टाईम नाही लागला. आणि पाऊस पण सुरू होता, निघालो घरातून तर भुरभुर. मग मस्त उतरलो आणि मस्त एका दुकानामध्ये फ्रेश ढोकळा दिसला, मग घेतला ढोकळा. मस्त आम्ही दोघाजणांना एन्जॉय केला, ढोकळा खाल्ला आणि छान लागला होता. चला आता भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मुलाला पण घेऊन आलो थोडं घरी. बाय.